बघा, असं आहे की संजय राऊत हे स्वतः अनेक दिवस कारागृहात होते आणि कारागृहातनं ते जामिनावर बाहेर आहेत आणि त्यांनीही त्यावेळेस कारागृहात असताना किंवा कारागृहामधनं हॉस्पिटलमध्ये जात असताना अनेक स्टेटमेंट दिले आणि त्यावेळेस ते का शिवसेनेचे प्रवक्ते म्हणून काम करत होते, उबाठाचे का प्रवक्ते म्हणून काम करत होते का जेलमध्ये राहून? आणि या प्रकारचं काहीतरी बेताल वक्तव्य करणं आणि दिवसभर एकच एक विषय बोलणं हे संजय राऊतांची सवय झालेली आहे. आणि माझं जर वजेंला परत पोलीस सर्व्हिसमध्ये कोणी घेतलं, ते तर बडतर्फ झाले होते, अनेक वर्ष भ्रष्टाचार होते, बदमाशी केली होती, जेही केलं होतं म्हणून त्यांना बडतर्फ केलं होतं. मग यांची सरकार येतावर यांनी सगळ्यात पहिला निर्णय काय घेतला, तर त्या बडतर्फ झालेला एक अधिकारी त्याला परत पोलीस सेवेमध्ये घेणं. आणि संजय राऊतांच्या माहितीकरता सांगून देतो की वजे हा शिवसेनेतला कार्यकर्ता होता, हा उद्धव ठाकरेंच्या हस्तेच याचा शिवसेनामध्ये प्रवेश झाला होता. मग त्यावेळेस यांना लक्षात आलं नाही का वजे कोणत्या पक्षाचा प्रवक्ता आहे म्हणून? तर निश्चितच वजेंनी जी मागणी केली आहे की त्यांची नार्कोटेक्स झाली पाहिजे, माझी या माध्यमातून मागणी आहे की वजेंची नार्कोटेक्स झाली पाहिजे आणि त्यात आणखीन कोणाकोणाचे नाव येतात निश्चित आहे काला मार्ग आपल्याला मोकळा होणार. आणि संजय राऊतांची जी भीती आहे की चुकीने म्हणजे कदाचित त्यांचाही या सगळ्या व्यवहारांमध्ये त्यांचंही नाव येणार की नाही येणार ही भीती असल्यामुळे संजय राऊत इतकं भिवून राहिले. सुप्रियाताईंना विनंती आहे की आपण ज्यावेळेस आपली सरकार होती आणि ते हे खातं गृह खातं आपल्याकडे होतं त्यावेळेस सचिन वझेला बडतर्फ सचिन वझेला आपणच परत पोलीस सेवेमध्ये सामावून घेतलं होतं आणि आपले आपले पिताश्री आणि आपले मंत्री अनिल देशमुख आणि संजय राऊत आणि सगळे मिळून त्याला परत पोलीस सेवेमध्ये घेऊन घेतलं होतं आणि मग सगळी वसुली त्याच्या माध्यमातून केली होती. ज्यावेळेस वसुली करताना तुम्हाला गलिच्छ वाटलं नाही, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटली नाही आणि आज तुम्हाला ज्या वजेनी तो फसला तुमच्यामुळे जेलमध्ये गेला आणि म्हणून आज जो तुमचे नावं घेऊन राहिला म्हणून तुम्ही या भीतीपोटी हे सगळं बोलून राहिले.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.